<coughs> एकशे पंचेचाळीस दोन हजार चोवीसच्या विधानसभा मतदा मध्ये मीरा भाजपाची डिंपल विनोद मेहता ज्यांचं दोन हजार सतरा नगरसेवकच्या इलेक्शन वन फॉर्टी सिक्स ओळा माझी वडे प्रभाग नंबर बारामध्ये त्यांचा नाव आहे तसंच ॲफिडेव्हिटमध्ये त्याचा उल्लेख आहे त्यांनी दोन हजार चोवीसमध्ये वन फॉर्टी फाय मीरा बैंदर या ठिकाणी मतदान नोंदवलं की मतदार यादीमध्ये त्यांचं नाव स्पष्टपणे दिसतोय त्यांचा परिवारचं दिसतोय तेवढाच नव्हे तर त्यांनी इलेक्शनच्या दिवशी सकाळी नऊ ते, ते, ते अकराच्या मध्ये इस्टमध्ये रूम नंबर तीन त्या शाळेमध्ये जाऊन मतदान केलं आमच्या इलेक्शन एजंटनी जो वोटिंगसाठी माणसं आतमध्ये येतात तेव्हा बोलला जातो ना हा दोनशे एकवा नंबर आला दोनशे दोन आला दोनशे तीन आला तसा वन नाईन्टी नाईन नंबरवरती डिंपल मेहता त्यांनी मार्क करून ठेवलं होतं ते आम्ही जनतेसमोर मीडियाच्या समोर आज दाखवलं तेवढंच नव्हे तर मागील एक महिन्यापासून जेव्हापासून आम्ही वोट चोरीचा मुद्दा या ठिकाणी मांडतो आहे त्या लाईन मध्ये वोटर जे उभे असतात नॉर्मली कोणीही व्ही आय पी गेलं तर लोकांना उत्सुकता असते लोक त्यांचा व्हिडिओ काढत असतात लोक बाहेर निघाल्यानंतर त्यांच्याबरोबर सेल्फी काढत असतात त्यापैकी जनतेने आम्हाला तो व्हिडिओही पाठवून दिलं ज्याच्यामध्ये डिम्पल मेहता त्या शाळेमध्ये एकशे पंचेचाळीसचा मतदारसंघात वोटिंग करत करताना जात असताना दिसते बाहेर निघताना दिसते ती शाळा दिसते खोली नंबर दिसते फेसबुकवरती पोस्ट पण केलं की मी माझा मतदानाचा अधिकार आज वाजवलं ते त्यांनी फेसबुकवरती पोस्ट सुद्धा केलं भाजपाचे जनरल पब्लिक चुकीने मतदान नोंदणी करू शकतात हे एखाद्या वेळी आपण समजू शकतो पण लोकप्रतिनिधींनी दोन ठिकाणी विधानसभेमध्ये मतदार नोंदवायचं हे अपराध आहे पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह ऍक्ट प्रमाणे इट्स अ क्रिमिनल ऑफेन्स फॉर अ पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह रजिस्टरिंग हिज नेम इन टू असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी इट्स अ क्रिमिनल ऑफेन्स आणि यासाठी आम्ही संबंधित खात्यामध्ये पोलीस इलेक्शन कमिशनमध्ये आम्ही आपला रीतसर अर्ज त्या ठिकाणी सादर करणार आहोत आणि आम्हाला माहिती आहे की इलेक्शन कमिशन काहीच करणार नाही पोलीस प्रशासन काहीच करणार नाही मग शेवटी आम्हाला या देशाची न्याय व्यवस्थेवरती पूर्ण विश्वास आहे आम्ही शेवटी कोर्टात जाणार इलेक्शन कमिशन कडे ते सगळे वोटिंग करत असतानाचे व्हिडिओ उपलब्ध आहे आणि आम्ही ते पिटिशन त्या ठिकाणी दाखल करणार केले होते पर काल सुद्धा विकास आघाडीचे सर्व नेत्यांनी हा मुद्दा उपस्थित केलं आणि जयंत पाटीलनी विशेषतः म्हटले त्या ठिकाणी की ज्यांचा ज्यांचा ऑब्जेक्शन घेतला जातो त्यांचे नाव ऑनलाईन डिलीट होतात याचा रिमोट कंट्रोल याचा अर्थ असा आहे की इलेक्शन कमिशनकडे नाही कोणतरी तिसऱ्या माणसाकडे आहे असं जयंत पाटीलने त्या ठिकाणी उल्लेख केलं हे ते, ते सिद्ध झालेलं आहे की प्रिंटेड यादीमध्ये नाव असतात कारण त्याच्यामध्ये आता डिलीट करू शकत नाही कारण ते जनतेमध्ये आहे पॉलिटिकल पार्टीज कडे आहे म्हणून ऑनलाईन ते डिलीट करतात